श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या 10 मे 2024, उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा करणं, पितरांसाठी सेवा करणं, पितरांसाठी दानधर्म करणं, त्याचबरोबर तर्पण करणं हे अतिशय प्रभावशाली मानलं जातं. तुम्हाला जर पितृदोषाचा त्रास होत असेल, तुमच्या घरामध्ये मुलाबाळांचं लग्न होत नसेल, संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येत असतील, वारंवार जर तुमच्या घरामध्ये सुनेचा गर्भपात होत असेल, मुलीचा गर्भपात होत असेल किंवा नवरा बायकोचे भांडणं होत असतील, घरामध्ये व्यसन आहे, तुम्ही खूप सेवा करताय, उपाय करताय, पण तुमच्या घरातील कटकटी, दरिद्रता काही केल्या संपत नाहीये, कर्ज वाढत चाललेलं आहे, तर कुठेतरी हा पितृदोषाचा त्रास असू शकतो. आणि हा पितृदोषाचा त्रास कमी करण्यासाठी, पितृशांती करण्यासाठी अक्षय तृतीया हा दिवस अतिशय प्रभावशाली मानला जातो. आपण काय करतो, फक्त पितृपक्षातले जे 15 दिवस असतात, ज्याला आपण पितृपंधरवाडा म्हणतो, तेव्हा सेवा केली, तेव्हा पितृजीव घातले म्हणजे झालं का, असं अजिबात नाही. तुम्ही अक्षय तृतीयेला सुद्धा पितरांसाठी आता ज्या पद्धतीने तुम्हाला पूजा, सेवा किंवा काही नैवेद्य कसा दाखवायचा त्यांना या गोष्टी सांगणार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत, असंच करा तसंच करा नाही सांगणार, प्रत्येक जण करू शकेल एवढ्या साध्या पद्धतीने सांगणार आहे. आणि हे केल्यामुळे पितृदोषाचा त्रास जो आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल. त्यातली त्यात महिलांना बघा, महिलांना माहेरचा आणि सासरचा दोन्हीकडचा पितृदोष लागतो. आपले जे आता मिस्टर असतात, जे पुरुष मंडळी असतात, त्यांना फक्त आपल्या सासरचाच जर पितृदोष असेल तर तो लागतो, पण महिलांना सासर आणि माहेर दोन्हीकडचा पितृदोष लागतो. आणि पितृदोष किती पिढ्यापर्यंतचा लागत असतो, तर 3 पिढ्यांपर्यंतचा लागत असतो. आणि ह्या सेवा, हे उपाय केल्यामुळे काय होईल की 3 पिढ्यांपर्यंतचे जे आपले पितर आहेत त्यांच्यापर्यंत आपली जी सेवा आपण केलेली आहे ती पोचेल आणि पितृशांती जी आहे ती होणार आहे. आणि महिलांना जर जास्त त्रास होत असेल पितृ दोषाचा, तर तो सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल. सर्वात अगोदर आपण इतर ज्या पूजा करतो त्यामध्ये आपण हळद कुंकू वगैरे या गोष्टी वापरतो, तर इथे आपल्याला काय करायचं आहे, चंदनाचा वापर करायचा आहे, चंदन. आणि इतर वेळी आपण जेव्हा कलशावर वगैरे बघा स्वस्तिक आणि रेषा ओढतो तर आपण खालून वरती ओढतो, तर ह्या पूजेमध्ये आपल्याला काय करायचं आहे की चंदनाने ज्या आपण 5 रेषा रेखाटतो तर त्या वरून खाली आपल्याला रेखाटायच्या आहेत आणि कुंकवाचा वापर करायचा नाहीये. चंदनाचा वापर करून त्या ज्या रेखा आहेत, त्या 5 रेषा ज्या आहेत त्या आपल्याला वरून खाली उमटवायच्या आहेत. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि पूजा केल्यानंतर त्या साहित्याचं काय करायचं आहे हे त्याहून महत्त्वाचं आहे, कारण हे साहित्य जे आहे ते चुकूनही आपल्याला घरात वापरायचं नाही. मी एवढा महागडा हा घडा आणला, मी एवढी महागडी ही कराकेळी आणली, मग वापरू का, अजिबात असं नाही करायचंय. तर काय करायचं, एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, देवघराजवळ ठेवायचं नाही, थोडंसं जिथे कुठे तुमच्या घरामध्ये मोकळी जागा आणि स्पेशली दक्षिण दिशेची जी तुमच्या घराची भिंत मोकळी असेल तर त्या दिशेला ही पूजा मांडायची आहे, जेणेकरून काय आपलं तोंड जे आहे ते दक्षिणेकडे होईल या पद्धतीने. एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर पांढरं वस्त्र अंथरायचं, पांढरा पंचा किंवा पांढरा ब्लाऊज पीस वगैरे जे काही असेल ते, जुनं वापरलेलं नाही, नवीन आपल्याला ठेवायचं आहे, कारण परत याचा आपल्याला यूज करायचा आहे एका गोष्टीसाठी. नवीन पांढरं वस्त्र अंथरायचं, त्यावर एक आपल्याला पत्रवाळी ठेवायची आहे. पत्रवाळीमध्ये कमीत कमी बघा 1.25 किलो आपल्याला गहू ठेवायचे आहेत. की जसं की एखादं कुटुंब असेल तर एखाद्या कुटुंबामध्ये समजा 4 व्यक्ती असतात तर किमान मग 5 मूठ आणि 1 मोठे ठेवण्यात अर्थ नाही. त्याच्यामुळे 1.25 किलो जर मोजणं शक्य असेल तर 1.25 किलो, नाही तर काय करायचं एक तांब्या आणि वरती थोडा तांब्या म्हणजे 1.25 तांब्या किंवा जेही कोणतं भांडं घ्याल तुम्ही 1.25च्या पटीमध्ये घ्या, एवढं आपण ठेवायचं किंवा अंदाजे ठेवलं तरीही चालेल. गहू ठेवायचे आणि आपल्याला एक घडा लागणार आहे, मातीचा घडा, केळी आणि करा. एक मोठा तुम्हाला बघा इथे पिक्चरमध्ये दिसत असेल, एक मोठा मातीचा घडा आणि त्याच्यापेक्षा एक छोटा की त्या खालच्या ह्याच्यावर वरचा बसेल असं करा आणि केळी आपल्याला ठेवायची आहे. केळी खाली आणि करा वरती. केळी जी असते ती आपल्या तुमच्या कुटुंबातील तुमच्या सासूबाई किंवा तुमच्या आजी सासूबाई जे वारलेल्या स्त्रिया मंडळी असतात तर त्यांच्यासाठी केळी असते. आणि जो करा जो असतो, जे आपल्या घरातले पुरुष मंडळी वारलेले असतात त्यांच्यासाठी करा पूजन असतं. ह्या करा आणि केळी दोन्हीमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. स्वच्छ पाणी, जे उष्ट केलेलं नाहीये, नाहीतर टाकीतलं कशातलं पाणी आपण ते पिलं आहे कोणीतरी आणि तेच पाणी याच्यात भरताय असं नाही. स्वच्छ पाणी भरायचं आहे. खाली जे आहे ती मोठी केळी आणि त्याच्यावर करा ठेवायचा आहे. हे दोन्ही पाण्याने भरलेलं आणि हे गव्हावर, जिथे आपण गव्हाची रास चौरंगावर पाटावर ठेवलेली आहे त्याच्यावर ठेवायचं आणि त्याच्यावर आपल्याला एक खरबूज ठेवायचं आहे. खरबूज मार्केटमध्ये मिळतं बघा, जिथे फ्रुट्स मिळतात तिथे, तर एक खरबूज आणायचं आहे आणि खरबूज त्याच्यावर ठेवायचं आहे. एक दिवा लावायचा आहे आणि दिवा लावताना वात जी आहे ती एक लावायची आहे. एक वातीचा दिवा लावायचा. दिव्याची जी ज्योत आहे ती दक्षिणेकडे येईल या पद्धतीने, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे, त्यामुळे दक्षिण दिशेला येईल या पद्धतीने दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. आणि जो काही आपण पितरांसाठी नैवेद्य म्हणून स्वयंपाक वगैरे केला असेल तर तो आपल्याला वेगळा घ्यायचा आहे. एक हवन पात्र घ्यायचं, जे हवन कुंड छोटंसं हवन पात्र असतं ना, त्याच्यामध्ये गाईची जी गोवरी असते, ज्याला शेणकूट म्हटलं जातं वगैरे, तर ती गाईची गोवरी जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर गाईची गोवरी हवन पात्रामध्ये ठेवायची, कापूर टाकून ते प्रज्वलित करायचं आणि जे काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी, तर एक घास तोडायचा आणि त्याला सगळं काही लावायचं, भाज्या चटणी जे काही केलेलं आहे ते सगळं लावायचं आणि हे हवन जे आपण प्रज्वलित केलेलं आहे, अग्नी प्रज्वलित केलेला आहे, तर आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्या पितरांना त्या अग्नीमध्ये तो जो घास आहे तो आपल्याला टाकायचा आहे, ज्याला आपण आहुती म्हणतो ना, जसं की आपण हवन करताना त्याच्यामध्ये हवन सामग्री टाकतो तसा घास आपल्याला एक त्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. म्हणजे काय की आपण तो पितरांना अर्पण केला आहे, पितरांना समर्पित केला आहे, असं त्या हवन कुंडामध्ये जो घास आहे तो टाकायचा आहे. अगोदर ही पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर हवन पात्र, हवन कुंड प्रज्वलित करून त्याच्यामध्ये पितरांसाठी जो स्वयंपाक केला आहे त्याचा घास जो आहे तो टाकायचा आहे. आणि ही जी पूजा आहे ती दुपारी 12 ते 1च्या दरम्यान करायची आहे. 12 ते 1च्या दरम्यानच. बऱ्याच वेळेला काय करतात बरेच जण इतर पूजा करताना अगोदर मांडून ठेवणं, मग त्या वेळेत पूजा करणं, तसं नाही. ही जी पूजा आहे तुम्ही 12 ते 1च्या दरम्यानच मांडा आणि 12 ते 1च्या दरम्यानच आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची आहे. म्हणजे 12च्या नंतर ही पूजा, जो मध्यान्ह काळ असतो, मध्य दुपार जे म्हणतो आपण, तर त्यावेळेला ही आपल्या साध्या भाषेत बघा आपण भर दुपार म्हणतो, 12 वाजले की भर दुपार झाली, तर त्यावेळेमध्ये ही जी पूजा आहे पितरांची ती करायची आहे. आणि त्या हे आपण घास जो आहे तो अग्नीमध्ये अर्पण केला, त्यानंतर तिथेच बसून दक्षिणेकडे तोंड करून आणि इथे पितरांना पाणी सुद्धा ठेवायचं आहे आपल्याला. आणि इथेच बसून पितृस्तुती किंवा पितृस्तोत्राचं तुमच्या पितरांचं स्मरण करून तुम्हाला पठण करायचं आहे. शक्य झालं तर श्रीमद भागवतचा सुद्धा तुम्ही पाठ करू शकता. या दिवशी श्रीमद भागवतचा पाठ कसा करायचा, पारायण कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने करू शकता. त्याचबरोबर या दिवशी अक्षय कलश जो आहे तो कसा भरावा, तो सिद्ध कसा करावा, अभिमंत्रित कसा करावा हा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो बघू शकता. तर या पद्धतीने ही पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं, हे जे सगळं साहित्य आहे ते आपल्याला दान करायचं आहे. जे अगदी आपण जे वस्त्र खाली पांढरं घेतलं होतं तर हे गहू जे असतील तर त्याच्यामध्ये टाकायचे आणि त्या वस्त्रासहित हे दान करायचं. आणि ह्या जो घडा वगैरे जे आहे हे सुद्धा आपल्याला पाणी भरून कोणाला तरी दान करायचं आहे. यातलं घरी काहीच वापरायचं नाही. ते खरबुजाचं सुद्धा दान करायचं. समोर आपण आंबा वगैरे काही ठेवला असेल तर तो सुद्धा दान करायचा. आणि तुम्ही दिवा मातीच्या पंतीमध्ये वगैरे लावला असेल तर एखाद्या झाडाखाली ठेवायचा आणि स्टीलचा वगैरे असेल तर तो स्वच्छ धुवायचा आणि त्यानंतर आपण तो वापरू शकतो. या पद्धतीने आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा जी आहे ती करायची आहे. आणि आपल्या पितरांना या दिवशी प्रार्थना सुद्धा करायची आहे की जो काही त्रास आहे तो पूर्णपणे नष्ट होऊ द्या आणि तुमची अडलेली कामं पूर्ण होऊ द्या.